नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. Satara जिल्ह्यामध्ये एकूण 8 विधानसभा मतदारसंघ आहेत हे आता आपल्याला माहिती आहे आणि या 8 विधानसभा मतदारसंघामध्ये चुरशीच्या लढती काही होणार आहेत, काही एकतर्फी लढती होणार आहेत, याचाही अंदाज आपल्यापैकी बऱ्याच मंडळींना आलेला आहे, मतदारांना आलेला आहे. कारण मतदार राजा हा सुज्ञ असतो आणि साहजिकच त्यालाही या एकूण 8 लढतींचा अंदाज आलेला नक्कीच असणार आहे. आपला आजचा विषय वेगळा आहे. आपण कोण विजयी होणार आहे किंवा कोण पराभूत होणार आहे या संदर्भात भाष्य करणार नाही. आपण एक विषय असा घेतोय की या 8 मतदारसंघामध्ये घराणेशाही जी रुजलेली आहे, खोलवर रुजलेली आहे, त्याला मतदार पसंती देणार आहेत का, हा प्रश्न आहे आणि खरं त्या अनुषंगाने आपण विचार करणार आहोत. सातारा जिल्ह्याचं आपण मतदारसंघ जे विधानसभेचे 8 आहेत त्यामध्ये 5 विधानसभा मतदारसंघामध्ये अशा घराण्यांच्या मध्येच लढत होणार आहे आणि दोनही उमेदवार जे आहेत ते घराण्यांच्याच एकूण त्यांच्या संचितासह लढणार आहेत. मात्र कुणाला मतदार अधिक पसंती देतील हा खरं चर्चेचा विषय आहे. रुजलेली जी घराणेशाही आहे त्याच्याकडेच कल पुन्हा मतदारांचा जाईल असा एक अंदाज असतो किंवा अंदाज आहे आणि ह्या रुजलेल्या स्वीकारलेल्या लोकांनी आपलं म्हणून घेतलेल्या अशा या घराणेशाहीकडे मतदारांचा कौल पाहायला एकूण मिळतो किंवा असतो. आता एकूण 5 जे विधानसभा मतदारसंघ आहे यामध्ये आपण अगदी कोल्हापूरकडून जर काही सुरुवात केली त्या भागाकडून, म्हणजेच कराड उत्तर आणि कराड दक्षिण तसंच पाटण हे 3 मतदारसंघाचा जर काही आपण गट केला तर या तीनही मतदारसंघामध्ये घराणेशाहीमध्येच लढत होताना आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे कराड दक्षिणचा जो आपण मतदारसंघ बघितला, पृथ्वीराज चव्हाण आणि अतुल भोसले या दोघांमध्ये लढत आहे. हे दोघांच्याही मागे घराणेशाहीचं मोठं पाठबळ आहे. पृथ्वीराज चव्हाण आपल्याला माहिती आहे की त्यांचे आई वडील दोघंही काँग्रेसचे खासदार राहिलेले आहेत आणि स्वतः पृथ्वीराज चव्हाण त्यानंतर काँग्रेसचे खासदार मंत्री राहिलेले आहेत. तसेच त्यांचे वडीलही केंद्रामध्ये नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते. साहजिकच एक मोठा तगडा असा पाठिंबा किंवा पाठबळ घराणेशाहीचा आहे. भोसलेंच्या बाबतीतही राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, आरोग्य क्षेत्रामध्ये एक मोठं त्यांचं मातब्बर असं काम आहे आणि साहजिकच राजकारणामध्ये असल्यामुळे त्यांच्या मागेही जयवंत भोसले असतील, सुरेश भोसले असतील, म्हणजे आजोबा वडील यांचीही एक मोठी ताकद त्यांच्या मागे आहे. या दोन घराणेशाहीमध्ये अनुभव आपण पाहिला की अनुभवाला लोक मतदान करणार की उत्साहाला करणार, तर साहजिकच आपण पाहतो आहोत की एक स्वच्छ चेहरा, कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही, हुशार, विद्वान, त्याचबरोबर एक संयमी नेतृत्व म्हणून, महाराष्ट्राचं संयमी नेतृत्व म्हणून पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे पाहिलं जातं. बऱ्याचदा तो कल काही वेळा असं वाटत असतं की तरुण तडफदार एखाद्या नेत्याला पुढे आणावं, पण शेवटी मतदानाच्या वेळी काय होतं हा प्रश्न आहे आणि अनुभवाकडे लोक जातील असंही एकूण दिसतंय. कराड उत्तर इथेही PD Patil यांची एक मोठी संचित किंवा एक मोठं काम बाळासाहेब पाटील यांच्या पाठीशी उभं आहे. भीमराव दादांचं कामही मनोज घोरपडे यांच्या पाठीशी आहे. त्याचबरोबर PD Patil यांनी केलेलं कराडमधलं एक मोठं काम, सह्याद्री सहकारी साखर कारखाना, अनेक जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती यांचं स्वतः ते पालकमंत्री होते बाळासाहेब पाटील, त्याचबरोबर मंत्री होते आणि शरद पवारांशी एकनिष्ठ असा सगळा भाग जर काही विचार केला आपण, 5 निवडणुका सलग ते जिंकलेले आहेत. पुन्हा इथे घराणेशाही जी रुजलेली आहे त्याच्याकडेच कल मतदारांचा जाणार का? शेजारचा जो मतदारसंघ आहे तो आहे पाटणचा आणि तिथे शंभूराज देसाई आणि सत्यजित सिंह पाटणकर या दोघांनाही पुन्हा एकदा मोठं घराणेशाहीचं बळ आहे. विक्रमसिंह पाटणकर हे सत्यजित सिंह पाटणकर यांचे वडील आहेत. साहजिकच त्यांचा एक मोठा प्रदीर्घ अनुभव, एकूणच त्यांचं शरद पवारांबरोबर असणारं सहचर्य आणि या सगळ्याची ताकद सत्यजित सिंह पाटणकर यांच्याबरोबर असेल तर बाळासाहेब देसाई उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे राहिलेले आहेत आणि त्यांची ताकद ही शंभूराज देसाई यांच्या पाठीशी असेल. तिथे शिवसेनेचा एक उमेदवार, तरुण उमेदवार पुन्हा हर्षद कदम उभे आहेत. त्यांचे वडील शिवसेने मात्र मोठ्या निवडणुका जिंकलेत, लढल्यात आणि जिंकलेत आणि त्याचं पाठबळ त्यांच्या पाठीशी आहे असं दिसत नाही. मात्र त्यांचा फॅक्टर जो आहे, त्यांचा घटक जो आहे तो अतिशय महत्त्वाचा या निवडणुकीमध्ये ठरणार आहे. मात्र पुन्हा एकदा रुजलेली घराणेशाहीकडे मतदारांचा कौल जाणार का हा प्रश्न कायम आहे. त्याच्या पुढे सातारामध्ये जर काही आपण आलो तर साताऱ्यामध्ये शिवेंद्रसिंह राजे भोसले हे आमदारकीसाठी उमेदवार आहेत आणि आपल्याला माहिती आहे भाऊसाहेब महाराज स्वर्गीय अभयसिंह राजे भोसले त्यांचे वडील, त्यांनी सहकार त्याचबरोबर मंत्री असताना वेगवेगळ्या संस्थात्मक कार्यातून, समाजसेवेतून आणि राजकारणातून एक मोठी ताकद उभी केली. स्वतः शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी स्वतःची आयडेंटिटी, स्वतःची ओळख तयार केली आणि ती मोठी ताकद त्यांच्या पाठीशी असणार आहे. त्यांच्या विरुद्ध लढणारे अमित कदम यांच्याही पाठीशी तशाच प्रकारची त्यांचं घराण्याची ताकद आहे. मात्र पुन्हा प्रश्न निर्माण होतो तो रुजलेली घराणेशाही याच्याकडेच मतदारांचा कौल जाणार आहे का?
पुढचा जर काही आपण मतदारसंघ बघितला तर वाईचा मतदारसंघ आहे, ज्या वाईच्या मतदारसंघामध्ये मकरंद पाटील उभे आहेत. त्यांच्या विरुद्ध जे उभे राहिलेले आहेत त्या अरुणादेवी पिसाळ यांनाही घराणेशाही त्याची प्रभावळ नक्कीच आहे. मदन आप्पा पिसाळ हे काही काळ मंत्री होते, निवडणूक सतत निवडून येत होते आणि आमदार होते. साहजिकच त्यांची ताकद अरुणादेवी पिसाळ यांच्या मागे राहील का? आणि त्याच्यापेक्षा जास्त कालखंड हा मकरंद पाटील यांनी, अरुणादेवी पिसाळ पहिल्यांदा निवडणूक लढतायत तर मकरंद पाटील ह्या पूर्वी 3 वेळा निवडणुका लढलेल्या आहेत. साहजिकच त्यांचे वडील खासदार होते, त्यांचे बंधू आता जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत, खासदार आहेत. ही मोठी एक तगडी घराणेशाहीची परंपरा मकरंद पाटील यांच्या विरोधात, यांच्या बाजूने आहे आणि त्यांच्या विरोधात पहिल्यांदाच उभे राहिलेल्या पण घराण्याची परंपरा असणाऱ्या अरुणादेवी पिसाळ आहेत. यांच्यामध्ये जो पुन्हा फॅक्टर आहे तो पुरुषोत्तम जाधव यांचा आहे, जे अपक्ष उमेदवार आहेत, खंडाळ्याचे उमेदवार आहेत आणि ते जे मतं घेतील त्याचा परिणाम ह्या दोघांच्या जय पराजयावर होईल असं सांगत असलो तरीही पुन्हा एकदा रुळलेली जी घराणेशाही आहे त्याकडेच मतदारांचा कौल जातो असा एकूण अंदाज आहे, असा एकूण एक परंपरा असते आणि त्या परंपरेची आठवण आम्ही आपल्याला करून देतो आहोत. आता उरलेले जे 3 मतदारसंघ आहेत त्या 3 मतदारसंघामध्ये फलटण हा मतदारसंघ जो आहे तो रामराजे नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी मोठी घराण्याची परंपरा आहे. तीच परंपरा त्यांनी दीपक चव्हाण यांच्या पाठीशी उभी केलेली आहे. म्हणजे आपण गणिताच्या भाषेत बोललो तर A is equal to B आणि B is equal to C असेल तर A is equal to C असेल. A हा B सारखा असेल, B हा C सारखा असेल तर C हा A सारखा असतो. साहजिकच रामराजेंच्या मागे घराणेशाही आहे आणि रामराजेंनीच उभा केलेली व्यक्ती म्हणजे दीपक चव्हाण आहेत, त्यामुळे साहजिकच ती परंपरा त्यांच्या पाठीशी पण उभी राहणार आहे. अर्थात दीपक चव्हाण यांची स्वतःची वैयक्तिक अशी कोणतीही घराणेशाहीची परंपरा नाही, मात्र ज्या डोक्यावर रामराजेंचा हात असेल ती व्यक्ती निवडून येणार आहे. आणि शेवटचे जे 2 मतदारसंघ आहेत त्यामध्ये एक कोरेगावचा मतदारसंघ आहे जो पूर्णपणे कुठलीही घराणेशाही नसणारा शशिकांत शिंदे विरुद्ध महेश शिंदे असा मतदारसंघ आहे. दोघेही स्वतःच्या बलबुत्यावर ज्याला म्हणतो आपण तसे उभे आहेत. तर त्याच्या पुढचा माण खटाव हा मतदारसंघ सुद्धा त्याच प्रकारचा. जयकुमार गोरे स्वतःच्या ताकदीवर 3 वेगवेगळ्या चिन्हांवर आत्तापर्यंत 3 वेळा निवडून आलेले आहेत. तर त्यांच्या विरुद्ध प्रभाकर घारगे एकदा विधान परिषदेचे सदस्य होते, त्यांच्या मागे फार मोठी अशी कुठली घराणेशाहीची परंपरा नाही आहे. म्हणजे साताऱ्याचा जर काही कल आपण पाहिला तर 5 ठिकाणी रुळलेली घराणेशाही आहेत आणि या घराणेशाहीच्या बाजूनी मतदार जाणार का हा प्रश्न कायम आहे. हा व्हिडिओ कसा वाटला आपण नक्की आम्हाला कळवा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.